नमस्कार, झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव शहरातील हे ऑनलाईन सेवा सेंटर सध्या बंद करण्यात आलेले आहेत. याचे कारण म्हणजे ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन रहिवासी उत्पन्न व तहसील कार्यालयातून मिळणारे डॉक्युमेंट ऑनलाईन सादर केलेले आहेत, या कागदपत्रासाठी गेल्या अठरा जुलैपासून ही ऑनलाईन सेवा नायब तहसीलदार यांचे अंगठा केल्यानंतरही जनरेट होत नाही. याची कारणे वरिष्ठांनाही कळेनाशी झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे गेल्या अठरा जूनपासून रहिवासी उत्पन्न व इतर तहसील कार्यालयातून मिळणारी कागदपत्रे ही जनतेला मिळेनाशी झालेली आहेत. यामुळे सर्व ग्राहक या सेवा केंद्रवाल्यांना विचारणा करत आहेत की आमचे काम का झाले नाही, आणि या सेवा केंद्रवाल्याबरोबर भांडणतंटाही करताना काही ठिकाणी दिसत होते. या त्रासाला कंटाळून या सेवा केंद्रवाल्यांनी सकाळपासूनच कुलूप लावण्याचे सुरू केलेले आहे. यामुळे विचारायचे कोणाला हाही मोठा प्रश्न आहे. व तहसील कार्यालयात चौकशी केली असता अंगठा केल्यानंतर ही सेवा जनरेट होत नसल्याचे सांगण्यात येत आहे आणि यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. यामुळे जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन ही सेवा तात्काळ सुरू करावी अशी मागणी होत आहे.